नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या माझ्या युट्यूब चॅनलवरती. सो फर्स्ट टाइम आता आपण कुडाळला आलो आहे. ॲक्च्युली आपल्याला आंगणेवाडीची जत्रा करायची आहे. सो खास आपण आलो होतो आंगणेवाडीची जत्रेसाठी कुडाळला. स्टेशनच्या बाहेर तर उतरलो मी, माझ्यासोबत आहे आता संदेश होता. ॲक्च्युली मी संदेश दादासोबत आहे आणि फर्स्ट टाइमच आहे माझा ॲक्च्युली, त्यामुळे थोडासा एक्साइटमेंट आहे.
अच्छा,
सो आता आपण इथून स्टँडपर्यंत जाणार आहोत. रिक्षा केलेली आहे. रिक्षाचे I think इथून पन्नास रुपये.
पन्नास रुपये पन्नास रुपये घेणार. आणि इथून मग आपण एस टीने, स्पेशली कोकणातली लालपरी म्हणतात त्या एस टीने मालवणात पोहोचणार आहोत.
ओके, सो मी संदेश दादाला बोललो होतो की भले आपण आपल्या रत्नागिरीतून जरी सिंधुदुर्गात आलो ना तरी मला तो टच घ्यायचा आहे. बरोबर. त्यामुळे दादाने मला सांगितलं की आपण एस टीने जाऊया. सो म्हणून आम्ही आता इथून एस टीने जा एस टी स्टेशनपर्यंत जाऊ, एस टी स्टँडपर्यंत, आणि तिथून पुढे तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपला प्रवास दाखवू, ज जसं जसं होईल तसं. सो तुर्तास व्हिडिओ संपूर्णपणे पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कुडाळचं एस टी स्टँड मित्रांनो आहे, पूर्णपणे स्वच्छता दिसते बऱ्यापैकी, बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा जास्त प्रमाणात चांगली स्वच्छता आहे. आणि हार्डली पाच दहा मिनटावरती आहे रेल्वे स्टेशनपासून. सो पटकन आम्ही आलो. आता बघूया ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे ती एस टी लागले कुठे. एस टी तर मित्रांनो मिळालं आहे, पण फुल गर्दी आहे एस टीला, त्यामुळे आता स्टँडिंगमध्ये जावं लागतंय. जर तुम्ही कुडाळमध्ये असाल ना तर कुडाळ थ्रू मालवणला जायला पर पर्सन पंचेचाळीस ते पन्नास रुपये घेतात. तर बघू शकता रोड सुद्धा एक नंबर आहे. सो फायनली आपण मित्रांनो मालवणला पोहोचलो आहे. मालवणच्या एस टी स्टँडवरती आपण आहोत. म्हटलं की पूर्ण दमून बागून आलो होतो. सो थोडासा रिलीफ म्हणून इथे आम्ही आता उसाचा रस घेतोय आणि इथून नंतर मग दादाला विचारतो आता कुठे जायचं, पुढचा प्लॅन काय.
आपला होमस्टे आहे आपण घेतलेला, तर तिथे जायचं आहे.
हां,
दरवेळी आम्ही इथे येतो, म्हणजे मालवणात किंवा जत्रेला येतो तेव्हा आम्ही तिथेच राहतो, कारण विश्वासाची माणसं बनली आहेत.
तिकडे जा. हां,
आणि आपण लोकांना पण सांगू शकतो की ही आमची विश्वासाची माणसं आहेत, इथे तुम्ही जाऊ शकता.
तुम्ही जाऊ.
कुठली मदत लागली किंवा काय इमर्जन्सीमध्ये पर्यटनात कुठली मदत लागली, फिरायचं कुठे, कसं काय, गाडी वगैरे इमर्जन्सी कोणाला लागली तर तिथे आम्ही लोकांना रेकमेंड करतो.
हां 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 हां,
आणि आमचे खास आहेत म्हणून आहेत, आम्ही विश्वासाने लोकांना पाठवू शकतो.
रिकमेंड. हां सर, पाठवू शकतो.
तो सारांश म्हणून आहे, तिथे आपण जाणार आहोत.
हां, ओके, चालेल.
थोड्याच वेळात दाखवतो. हार्डली बस, आपण हे बस स्थानक आहे ना, इथून हार्डली पाच मिनिटं वॉकिंग आहे टुवर्ड्स थोडंसं पुढे या बाजूला.
हां, पाच वॉकिंग डिस्टन्स आहे. ओके, सो मित्रांनो जसं दादाने सांगितलं तसं आपण जाऊया. तर मित्रांनो आपण फ्रेश वगैरे झालो. दादाच्या ओळखीत जसं तुम्हाला मगाशी म्हणाला की होमस्टेज आहे, त्याचा एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. बट आता आपण आलो आहे चिवला बीच वरती. तर म्हटलं की दादाचे मित्र वगैरे होते, सो दादा म्हणाला की आपण चिवला बीचवरती जाऊया, त्यानिमित्ताने तुला इथला बीच पण बघायला मिळेल.
हो, चिवला बीच देखील खूप सुंदर आहे आणि याच्याच बाजूला एक रॉक गार्डन आहे जिथे रात्रीचं लाइटिंग शो काहीतरी होतं असं काहीतरी, तर ते देखील बघायला जाम भारी वाटतं.
हां हां
आणि चिवला बीचच्या आजूबाजूला देखील आहे ना खूप भारी असं वातावरण आहे.
आता आपण येत होतो ना, तर मला असं मागचं सुद्धा एक वातावरण एक नंबर वाटलं. म्हणजे जो आपण आता येत होतो ना रस्त्यावरचं, म्हणजे पूर्ण क्लीन वगैरे, आणि असं क्लीन वातावरण असेल ना तर कोणी या ठिकाणी आव पसंती निर्माण करेल.
हा,
सो जास्त बोलत नाही, डायरेक्ट तुम्हाला तर बीच साईड दाखवतो. तर अशी काहीशी बीच साईड आहे मित्रांनो. इकडे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज आहेत, स्कुबा डायव्हिंग वगैरे आहे.
इथे वॉटर स्पोर्ट पण आहे.
इकडे इकडे तुम्ही बघू शकता. थोडं खाली जाऊया आपण आणि मग तुम्हाला दाखवतो डिटेलमध्ये.